हिंदुस्थानाचा आराध्य दैवतराधे छत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीचं अभिवादन करून आजच्या या रावेर लोकसभा आणि जळगाव लोकसभेच्या उमेदवारांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित असलेले आमचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन दुसरे आमचे मंत्री महोदय आदरणीय अनिल दादा उद्याच्या होणाऱ्या भावी खासदार रक्षाताई खडसे स्मिताताई वाघ सगळे सन्माननीय आमदार महोदय सगळ्या पक्षाचे सगळे जिल्हाध्यक्ष समोर बसलेल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो काल माझे मित्र आणि माझे आवडते खाद्य संजय राऊत राऊत नावाचा माणूस इकडे येऊन गेला आणि जेव्हा इथे येतात तेव्हा माझ्यावर बोलल्याशिवाय त्यांना आनंद होत नाही खरं म्हणायला गेलं तर महिला इकडे बसल्या आहेत नंतर आयराणीमध्ये मी इतक्या शिव्या दिल्या असत्या तर त्याच्या बापालाही त्याची आठवण झाली नसती सांगायचा अर्थ असतो की हा खानदेश आहे कानबाईचा देश आहे कान खानदेश आहे इथे येऊन ते काय बोलून गेले ज्या पक्षाबरोबर आपण पंचवीस तीस वर्ष काढले त्या पक्षाला आपण भाडकव म्हणतात ही तुमची संस्कृती आहे ही वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलं आहे गुलाबराव पाटील आणि चार टकले चालले गेले त्यांना माहिती नाही चार लोक काय काम करतात ते चार जण गेले मग देवेंद्र भाऊंचा फोन आला हे चार खांदे झाले आणि मी आग्या झाला आणि मागून गिरीश भाऊ चिल्लर टाकली राम बोलो भाई राम बजा मोदीजींवर टीका करण्याची यांची लायकी नाही आहे मी त्यांना आज आव्हान करतोय आमच्या नेत्यांच्या समोर देवेंद्रीच्या समोर की विधानसभेची निवडणूक अजून सहा महिन्यावर हो आहे खरं राजाराम राऊत ना ची अवलाद असेल जळगाव ग्रामीण मध्ये उभा राहून दाखव चारी मुंड्या चीत करून तुला जर आडवा केला नाही तर माझ्या बापाचं नाव लावणार नाही आमच्या मत घ्यायची आमच्या मतावर खासदार व्हायचं सोट्या तुन आणि आमच्यावर टीका करायची अरे थोडीशी लायकी असेल थोडी लाज असेल थोडासा खार असेल तर राजीनामा दे पण मला माहिती आहे आला की ते उपर ना असं करत असं करत अरे तू काय बाळासाहेबाची स्टाईल करतो का बाळासाहेबांच्या नखाची बरबरी करू शकत नाही तुम्ही मोदीजींवर ना विश्वास मोदीजींवर टीका केली मोदीजी कोण आहे त्यांना माहित नाही गरीब गरीबांचा विश्वास आणि गरीबांचा विश्वास म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे देशाची सुरक्षितता म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे देशची मजबूत अर्थव्यवस्था म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे सुरक्षित संविधान म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे विश्वाचा सन्मान म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे दस साल में पाकिस्तान की फाटी है मोदीजी की गॅरंटी है मोदीजी म्हणजे असा असा माणूस है की ज्या माणसाला या देशाची ओळख पूर्ण जगायला दिली आणि तुम्ही आम्हाला काय बोलून गेलात योगायोगानं आमच्या दोघ बहिणी उमेदवार आहे त्याला अक्कल तर पाहिजे शंभर मध्ये पन्नास महिलांची मतं असतात यांच्या पहिला राऊ तेरा ठिकाणी हो आमच्यावर टीका करून गेले अरे लोकसभा चालूच लोकसभा चोला कर आई है गली गली मेरे भारत की वृंदावन कहलाई है कह रही है धरती कह रहा है गगन वही गीत दोहराया है वसे हम हिंदू है हिंदुस्तान हमारा है आणि आज या देशामध्ये जे मोदीजींनी राम मंदिर उभं केलं आम्ही पण म्हणायचो मंदिर कब बनाएंगे तारीख कब बताएंगे मंदिर तारीक आता मंदिर पण झालं तारीख पण झाली आणि आता हे राऊत यांना माझा सवाल आहे आपल्या भाषणाच्या पहिले सुरुवात व्हायची शिवाजी पार्क वर गोंट्यावर बसणारा मी कार्य करताय तमाम जमले मजात हिंदू बांधवानो भगिनी नो आता आता का शुरुआत होती है तमाम देशभक्तानो हिंदू शब्द से तुमने इतना क्यों कोहरान मचाया राउत लगता है बाप तुम्हारा रूस या जापान से आया कहो धरती कहो गगन वही की दौराया है कहो गर्व से हम हिंदू है हिंदुस्तान हमारा है ही लड़ाई ही लड़ाई रक्षाता की लड़ाई नहीं है ही लढाई ताईची लढाई नाही आहे हे पाचशे चौरेचाळीस जे उमेदवार उभे आहे ना हे नावाला उभे आहेत पाचशे चौरेचाळीस ठिकाणी आपले उमेदवार आहे नरेंद्रजी दामोदर मोदी आणि आम्हाला जे मतदान करायचं आहे ते मतदान रक्षाताईला करायचं आहे ना, ना मतदान ते मतदान आम्हाला स्मिताताईला करायचं आहे ते मतदान आम्हाला या ठिकाणी रक्षाताईला स्मिता ताईला ना करता मोदीजींना ते मतदान करायचं आहे इमानदारो लिए लहर है मोदी इमानदारो के लिए लहर आहे मोदी बैमानो जहर आहे मोदी और देश की गद्दारों के लिए कहर है मोदी आणि मला तरी असं वाटतं की अशा वीर माणसाला अशा शूर माणसाला अशा विकास पुरुषाला निवडून देण्याकरता हा जळगाव जिल्हा कायम भाले किल्ला राहिलाय कैलासवासी उत्तमराव पाटलांपासून या मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती राहिली आहे आणि त्यावेळेस आदरणीय गुरंतराव सरोदर साहेब असतील त्यावेळेस आदरणीय पाटील असतील त्याच्यानंतर एम के अण्णा असतील एटी नाना असतील उन्मेश पाटील असतील आतापर्यंत रक्षाताई असतील दोघ लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहे आणि राष्ट्रवादी आता आणखी आपल्यावरून आलेली आहे त्यामुळे आम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे अनिल दादा तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही इतके नशिमान आहे आम्हाला मंत्री व्हायला देवेंद्र भाऊना अडीच वर्ष आम्हाला रावण्या करावं लागल्या करा भाऊ करा भाऊ करा भाऊ तुम्ही तर साडेतीन वर्षामध्ये असा पिक्चर जावं लागलं डायरेक्ट कॅबिनेट आणि आता तुमच्या आंबणेरचे रास मला चेक करावा लागेल मंगळ ग्रहावर जाऊन मंत्री बी तुम्ही आणि खासदार बी तुमचा लक्ष ठेव जा बाजूला मी राहतो दरंगावरून जावं लागते तुम्हाला रक्षात आई नाथा बाकू बी समजालो आणि मला तरी असं वाटत की आमच्या ह्या भगिनी या दोघ भगिनी उभ्या या दोघे बघिणींच्या मागे शिवसेनेची ताकद आहे भाजपची ताकद आहे राष्ट्रवादीची आहे रासपची आहे आमच्या आरपीआयची ताकद आहे आमचे जोगेंद्र कवाडे साहेबांची ताकद आहे मनसेची ताकद आहे या सगळ्या ताकदी एकत्र झाल्यामुळे आम्ही पण काल परवापर्यंत शांत होतो पण नाक खाजे आणि नकटी खिजे तो धंदा आहे ना तसं ते राऊत नावाचं एक चोट्ट येऊन गेलं काल आम्हाला ते जागा करून गेलं नाही तर एवढी गर्दी आम्ही साहेब जमवणारच नव्हतो काय एवढं ऊन आहे आणि काय लोकांना बोलवावं इतके आले होते ना यांच्या मायबापांना बापांना आणि यांना मतदान करून दिलं तर आमच्या दोघं सीट आजच विजयी झालेल्या <प्थाँगा> त्यामुळे सरफरोश हो की तमन्ना अब हमारे दिल में है है जोशे बाजू एक कातिल में कितना है आणि मला तरी असं वाटतं की दम लगाव असा दम लावा की हे चारी मुंड्याची झाले पाहिजे वक्त वक्त बहुत कम है जितना दम है उतना दम लगा दो थोड़ा थोडासा मैं तुमको जगाता हूं थोडा तुम जगा दो आणि मला खात्री आहे तेरा तारखेला भरपूर ऊन राह सकाळच्या वेळेस आपण मतदान करायचं बारा वाजेच्या आज जो जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी करेल निश्चितपणाने त्या बूथ प्रमुखांची निवड सुद्धा आपल्या पक्षाकडनं केली गेली पाहिजे अशी विनंती आदरणीय गिरीश भोना मी या ठिकाणी करणार आहे आता स्पर्धा लावा तुमच्या जामनेरची लावा तुमच्या चाळीसगावची लावा आमच्या जळगाव ग्रामीणची लावा पंचोऱ्याची लावा राजू मामाची लावा मामांचं तर ठीक आहे नवरील बी चालतो नवरदेल बी चालतो इकडून वाचला तरी मामा तिकडून वाचला तरी मामा त्यामुळे लावा पाहिजे कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या बूथवर जास्त मतदान आमचा कार्यकर्ता काढतो असा उत्कृष्ट बूथ प्रमुख म्हणून त्याचा आपण या ठिकाणी पारितोषिक दिलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटत आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण या सुंदर अशा विश्वाच्या व्हाल की कोटी कोटी हिंदुस्तानिओ का दार उठाकर मांगेंगे मागेंगे सौगन छत्रपती की खाते की भगवा लहराएंगे जिस धरती पर जन्म लिया है छत्रपती ने उसे हम अपनी मां कहलाएंगे अगर उठे उस धरती पर किसका परिहाय तो उसके हाथ काट दिए जाएंगे सौगंध छत्रपति की खाते है कि भगवान कश्मीर की बात कोई कहते हैं आजम की बात हम उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई तुम हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे अगर भूल गए हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात अब्दुल हमीद भी थे हमारे साथ हम उनको यह या याद दिला देंगे सौगंध छत्रपति की खाते है कि भगवा दर्ज लहराएंगे हम चवर्ती परिच टीका करून गेले आहे पण साहेब लोकांची खरं धन्यवाद दिले पाहिजे मी साडेआठ ते नऊच्या दरम्यान पाळजीवरून एक लग्न करून साडे दहा वाजता ज्यावेळेस गोविंद हॉटेल पाशी गेलो तेव्हा चाळीस गावचे आप्पा चाळीस गावचे कार्यकर्त्यांना मी विचारलं तुम्ही किती वाजता निघाले आई शपथ ते लोक साडेआठ वाजेपासून निघाले साडेआठ वाजेपासून असे लोक त्यांच्या पालथी मध्ये नाहीये रोजगार हमी तुनी आणि आरदी म्हणी आपले कार्यकर्ते कसे रोजगार हमी पुनी पूरी त्याच्यामुळं मला खात्री आहे की आपण तेरा तारखेला बाकी कोच विचार करणे का नाही आहे आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे जळगाव लोकसभा आणि रावेर लोकसभा मधून मोदीजींना निवडून द्यायचं आहे आणि त्या मोदीजींना निवडून देण्याकरता आपल्या सगळ्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य देव बलदंड शक्ती देव तेरा तारखेला तुम्ही कमळाचं बटन दाबो आणि समोरचा सत्या नासो जय हिंद जय महाराष्ट्र